नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. सबकेन करण्याची पद्धत आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सबकेन कुठल्या स्टेजला करायची आणि किती पानावर करायची हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी हा जो वलांडा दिसतोय याच्या आपण काड्या कमी केलेल्या आहेत. यानंतर हा सबकेनला आलेला आहे. तर या ठिकाणी या काडीला बघा, एक दोन तीन चार पाच आणि हे सहा, ही सहा पानावर इथं सबकेन केली आहे. मात्र ह्या काडीला एक दोन तीन चार पाच सहाच पेरे. तर अशा काडीला सबकेन ही मागं ठेवण्यापेक्षा एकाच वेळेस सर्व सबकेन करायची असल्यामुळं एक दोन तीन चार पाच पानावर हिची इथं बी एक दोन तीन चार पाच पेऱ्यावर हिची सबकेन करून घेतली. आता हे छोटं आहे, एक दोन तीन आणि चौथं पेरं दिसतं, तर याचंही दोन पेऱ्यावर आपण सबकेन करून घ्यायची. असं एका वेळेस हे बघा, इथं इथं पाच पानावर आपण सबकेन करायची, इथं आपल्याला चार पानावर सहा पानावर पाच पानावर सबकेन करायची. इथंसुद्धा पाच ते सहा पानावर सबकेन केली, इथंसुद्धा पाच ते सहा पानावर सबकेन केली. या काडीची आपण ह्या असं जर वेगळं फुटलेलं असेल तर ते काढून हिची आपण आता इथं पाच पानावर सबकेन केली. तर या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल बघा, या काड्या ज्या आहे यांना दहा दहा पानं होते, यांची दहा पानात आपण सहा पानावर सबकेन केली. परंतु ही जी काडी हिला चारच पानं होते आणि ही जी काडी हिला आठच पानं होते, तरी याची सबकेन करून घेतली. याचं कारण असं की ही सबकेन करून घेतली आणि पुन्हा ह्या सबकेनला येतील तेव्हा जर केली तर लेबर वाढतं, काम वाढतं. आणि दुसरं असं की याची सबकेन वेगळ्या वेळेस फुटेल, याची सबकेन वेगळ्या वेळेस फुटेल, त्याच्यामुळं सबकेनचं टॉपिंगचं कामसुद्धा डबल होतं आणि मजुरी मोठ्या प्रमाणात जाती, डबल जाती. त्याचबरोबर आता हे आणि हे एका वेळेस जर आपण सबकेनला मोडलं तर एकाच वेळेस या सबकेन आणि एक सारख्या जोमात फुटतील, मागे पुढे मागे पुढे फुटणार नाही. नाहीतर काय होतं, नंतर याची जर सबकेन केली तर याचे शूट चालू होऊन जातात आणि नंतर याचे शूट होतात, हे शूटसुद्धा थोडे मागे पडतात. तर असं होऊ नये म्हणून अशा वेळेस जर असा भाग मागे पुढे असेल तर एकाच वेळेस त्याची सबकेन करून घ्यावी, म्हणजे पुढचं सबकेनच्या बगला काढण्याचं काम एकाच वेळेस होईल आणि सबकेनच्या टॉपिंगचं कामही एकाच वेळेस होईल आणि आत्ताचं सबकेनचं कामही एकाच वेळेस होईल. म्हणजे तीन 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 अधिक तीन असं सहा वेळा जाण्याऐवजी तीन वेळातच हे काम पूर्ण होईल, मजुरी खर्चातही बचत होईल. आणि आम्ही तुलनात्मक केलेल्या अनेक ठिकाणच्या अनेक वर्षाच्या प्रयोगात असं लक्षात आलेले, इथं सहा पानावर सबकेन केली काय आणि इथं दोन पानावर सबकेन केली काय, घड निर्मितीमध्ये फारसा काही फरक पडत नाही, फारसा काही म्हणण्यापेक्षा फरकच पडत नाही.
तर याच्याकरता आपण या पद्धतीने सबकेन करून घ्यावी. जर समजा आपण या पद्धतीने सबकेन न करता ही सबकेन जर उशिरा केली तर कदाचित पाऊस जर लवकर आला तर याची सबकेनसुद्धा तयार होत नाही आणि अशी एका वेळी जर सबकेन केली तर ह्या सबकेन सर्व तयार होत्या पावसाच्या आत किंवा पाऊस लागून राहायच्या आत तयार होत्या आणि काडीची मॅच्युरिटी एका वेळेस होते, सबकेनची जाडी एकसारखी राहते, त्याच्यामुळं ऑक्टोबर छाटणीला बाग फुटण्याचं प्रमाणही एकसारखं राहतं. याच्याकरता या पद्धतीने सबकेन एकाच वेळेस करणं आणि काडी जरी छोटी मोठी असली तरी दोन पानापासून तर सहा पानापर्यंत सबकेन करून घेणं हे आपल्या दृष्टीने मजुरी खर्च वाचवण्याच्या दृष्टीने, सबकेनची मॅच्युरिटी होण्याच्या दृष्टीने, सबकेनची जाडी एकसारखी राहण्याच्या दृष्टीने, फळ छाटणीनंतर एकसारखं फुटण्याच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.